माजी आमदार भीमराव धोंडे यांना ब्लॅकमेलिंग करत सव्वा कोटी रुपयाची मागणी केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला असून अशी माहिती माध्यमांना देण्यात आली आहे. बीड जिल्ह्यातील आष्टी विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार भीमराव धोंडे यांना नगर जिल्ह्यातील एका व्यक्तीने अश्लील ध्वनिफीत आमच्याकडे असल्याचे सांगत ब्लॅकमेल करून एक कोटीची खंडणी मागितल्याचे प्रकरण समोर आले आहे. ही घटना दिनांक सव्वीस जून रोजी दुपारी चार वाजता घडली होती. म्हणून या प्रकरणी आज नगर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल केल्यानंतर आज दिनांक एकोणतीस जून रोजी माध्यमांना माहिती देण्यात आली आहे. सदर माहिती आज दुपारी तीन वाजता मिळाली आहे. या प्रकरणी भीमराव धोंडे यांच्या फिर्यादीवरून नगरच्या कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आष्टीचे माजी आमदार भीमराव धोंडे हे यांना एका व्यक्ती इस्माईल दर्यानी उर्फ भैया बॉक्सर यांनी मागच्या काही दिवसापासून ब्लॅकमेल कर करीत होता. मात्र तुमच्या अश्लील संभाषणाची ऑडिओ क्लिप माझ्याकडे असल्याचे सांगत सदरील कथित व्यक्तीने त्यांना एक कोटी पंचवीस हजाराची खंडणी मागितली आणि त्यातील पंचवीस हजार घेतले देखील असल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. अखेर ब्लॅकमेलिंगला कंटाळून भीमराव धोंडे माजी आमदार यांनी अहमदनगरच्या कोतवाली पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून पोलिसांनी सदरील व्यक्तीसह इतरांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. अशी माहिती आज शनिवार दिनांक एकोणतीस जून रोजी दुपारी तीन वाजता माध्यमांना देण्यात आली.